मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, मी ईश्वरी रमेश विशे, इयत्ता सातवी, जिल्हा परिषद शाळा मुगाव. शिक्षण हीच खरी शक्ती आहे. शिक्षणाशिवाय कोणताही समाज उन्नत होऊ शकत नाही, ही ओळ आपण ऐकतो. पण या ओळींना जिवंत स्वरूप दिले ते म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी. आज आपण ज्यांच्या नावाने प्रेरणा घेतो ते केवळ शिक्षक नव्हते, तर ते होते विचारवंत, समाजसुधारक आणि शिक्षणातून स्वाभिमान घडवणारे एक क्रांतिकारी व्यक्तिमत्व. भाऊरावांनी पाहिले की आपला समाज अंधश्रद्धेच्या, गरिबीच्या आणि अज्ञानाच्या अंधारात बुडाला आहे. तेव्हा त्यांनी एक दिवा पेटविला, शिक्षणाचा. पण हे केवळ अक्षरज्ञान नव्हते, तर आत्मज्ञान होते. शिका, पण शिकून समाजाला घडवा, स्वतः उभे राहा आणि इतरांनाही उभे करा, हे सांगणाऱ्या कर्मवीरांचा जन्म 1887 रोजी सातारा जिल्ह्यातील कुंभारवाडा येथे साध्या कुटुंबात झाला. लहानपणापासूनच संवेदनशील असणाऱ्या कर्मवीरांना शिक्षण ही केवळ श्रीमंताची मक्तेदारी आहे हे मान्य नव्हते. म्हणूनच त्यांनी तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी रयत शिक्षण संस्था स्थापन केली. ही फक्त शाळा नव्हती, तर संघर्षातून स्वाभिमान घडवणारी प्रयोगशाळा होती. त्यांचे विद्यार्थी केवळ पुस्तकच नव्हे, तर आयुष्याचे धडे शिकत होते. ते शेतात काम करीत, स्वावलंबन शिकत आणि आपल्या श्रमाचे महत्त्व जाणत. भाऊरावांचे एक तत्व होते, अर्न व्हाईल you learn, शिकत असताना कमवा. आजच्या काळातही हे तत्व किती जिवंत आहे ना? कारण खरा शिक्षित तोच जो स्वतःच्या पायावर उभा राहतो. मेहनत, शिस्त व आत्मनिर्भरता या तीनही गुणांचा संगम म्हणजे कर्मवीर होय. मित्रांनो, एखाद्याला कर्मवीर ही उपाधी सहज मिळत नाही. त्याच्याकरिता आयुष्य झिजवावं लागतं. हजारो लोकांच्या आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश घालावा लागतो. हे कर्मवीरांनी केलं, प्रसिद्धीसाठी नाही, तर समाजाच्या उन्नतीसाठी. त्यांनी जातीभेद मोडीत काढला, महिलांच्या शिक्षणास प्रोत्साहन दिले आणि एक सत्य सांगितले, शिक्षण देणाऱ्याने पहिल्यांदा चांगला माणूस घडवावा, याहून मोठे तत्वज्ञान कोणते असेल? या सामाजिक कार्यात त्यांना साथ देणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नी लक्ष्मीबाई यांचाही सिंहाचा वाटा आहे. वसतिगृहातील अन्नधान्य संपलं हे कळाल्यावर आपल्या हातातील बांगड्या काढून देणारे लक्ष्मीबाई, रात्री विद्यार्थी झोपले असताना त्यांच्या अंगावर मायणी पांघरून घालणारे कर्मवीर हे खरे शिक्षण क्षेत्रातील दीपस्तंभ आहेत. म्हणूनच म्हणावेसे वाटते की नाव नसते पुढे पण कार्य तिचं आभाळा एवढं, नाव नसते पुढे पण कार्य तिचं आभाळा एवढं. कर्मवीरांच्या स्वप्नांना तिनेच दिले फुलणारं बळ मोठं, तिनेच दिले फुलणारं बळ मोठं. कमवा व शिका या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून उत्कृष्ट विद्यार्थी निवडला जातो. तसेच विद्यार्थिनींना निलिमाताई पवार हा पुरस्कार दिला जातो. या योजनेत अनेक गरजू विद्यार्थी सहभागी होऊन आपले शिक्षण पूर्ण करून आज मोठमोठ्या पदांपर्यंत पोहोचले आहेत. कमवा व शिका या योजनेमुळे विद्यार्थ्यांना कष्टाची जाणीव होते. मित्रांनो, आज आपण आधुनिक जगात जगतो, मोबाईल, इंटरनेट, AI, तंत्रज्ञानाच्या युगात. पण विचार करा, खरंच आपण स्वावलंबी झालो आहोत का? आपण शिक्षित झालोय तरी आपण शहाणे झाले आहोत का? कर्मवीर भाऊराव म्हणतात की शिक्षण म्हणजे पदवी नाही, तर स्वतः विचार करण्याची ताकद आहे. शिक्षकाप्रमाणे विद्यार्थ्यांविषयी कर्मवीरांना म्हणतात की प्रत्येक विद्यार्थी आचरणशील, विचारशील, बाणेदार वृत्तीचा सत्याची ताण असलेला, अन्यायाची चीड असलेला, स्वावलंबी, स्वाभिमानी व विनयशील असला पाहिजे. त्यांच्या मते पोपटपंची करणारे विद्यार्थी मला तयार करावयाचे नाहीत, त्यांच्याकरिता माझी संस्था नाही. अन्यायाला ठोकणारा एक जरी विद्यार्थी या संस्थेत राहिला तरी मी माझ्या जीवनाचे सार्थक झाले असे मानेन. शिक्षण संस्थेतून बाहेर पडणारे प्रत्येक विद्यार्थी सुसंस्कृत, चारित्र्यवान व जबाबदार नागरिक बनले पाहिजेत. आपला विद्यार्थी नोकरीसाठी लोकनेत्यांचे उंबरठे झिजविणारा बेभान व बेकार तरुण नसावा, हा कर्मवीरांचा अट्टहास होता. अशा प्रकारे त्यांचा शाळा, शिक्षक व विद्यार्थी यांच्याबाबत विचार होता. आज आपण जर खऱ्या अर्थाने कर्मवीरांचा आदर्श स्वीकारला तर प्रत्येक विद्यार्थी स्वावलंबी बनेल, प्रत्येक तरुण उद्योजक बनेल, प्रत्येक गाव ज्ञानग्राम बनेल. त्यांचेच वाक्य आपण लक्षात ठेवूया. शिकणे म्हणजे माणूस होणे आणि माणूस होणे म्हणजे समाजाला काहीतरी देणे. म्हणून आज मी या मंचावरून प्रत्येकाला आवाहन करते की कर्मवीरांच्या विचाराची ज्योत प्रत्येकाच्या मनात प्रज्वलित करा. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि शिक्षणातून स्वाभिमानाचा दीप पेटवा. कारण कर्मवीरांचे स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा प्रत्येक विद्यार्थी म्हणेल, मी स्वावलंबी आहे, मी स्वावलंबी आहे. स्वप्न मोठी असली तरी साकार होतात हिमतीने. स्वप्न मोठी असली तरी साकार होतात हिमतीने. दारे उघडतात नशिबाने नव्हे तर कष्टाच्या चावीने. उभे राहा स्वतःच्या पायावर, हर घडी मिळेल विजय. उभे राहा स्वतःच्या पायावर, हर घडी मिळेल विजय. स्वावलंबनाची हाक, हाच खरा जगण्याचा उदय, हाच खरा जगण्याचा उदय. जय शिक्षण, जय स्वावलंबन, जय कर्मवीर. धन्यवाद.